त्या दिवशी त्या मुलीचा तो थ्रो जर स्टंपला लागला नसता तर भारताकडे आज विमेन्स वर्ल्ड कप नसता. ही गोष्ट फिल्मी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही त्या मुलीची गोष्ट आहे जिने भारताला वर्ल्ड कप जिंकून दिलाय. तिचं नाव दीप्ती शर्मा, ऑलराऊंडर भारतीय खेळाडू. पण दीप्तीच्या क्रिकेटची सुरुवात थोडी फिल्मी आहे. तर झालं असं की दीप्तीच्या भावाला सुमित शर्माला क्रिकेटर व्हायचं होतं, त्यामुळे दीप्तीला सुद्धा क्रिकेट आवडू लागलं. सुमित सोबत दीप्ती सुद्धा स्टेडियममध्ये जाऊ लागली. बाजूचे लोक बोलू लागले, मुलगी आहे, डॉक्टर किंवा इंजिनियर बनवा, पण स्टेडियमला पाठवू नका. पण भावाच्या सपोर्टमुळे ती क्रिकेट बघायला जाऊ लागली. एक दिवस बाउंड्रीच्या बाहेर उभ्या असलेल्या दीप्तीकडे बॉल आला आणि दीप्तीनं ज्या ताकदीनं तो विकेट किपरकडे भिरकावला तो डायरेक्ट स्टंपवर जाऊन आपटला. त्याचवेळी त्या स्टेडियमवर भारताच्या माजी खेळाडू हेमलता काला प्रॅक्टिस करत होत्या. त्यांनी दीप्तीचं टॅलेंट ओळखलं आणि तिथून दीप्तीचा क्रिकेट प्रवास सुरू झाला. पुढे दीप्तीसाठी सुमितनं क्रिकेट सोडलं आणि एम बी ए करून तो नोकरी करू लागला. पुढे अनेक सामन्यांमध्ये तिनं भारताला विजय मिळवून दिला. तिच्या योगदानाबद्दल तिला अर्जुन पुरस्कार सुद्धा मिळालाय. विमेन्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मध्ये दोनशे पंधरा धावा आणि बावीस विकेट्स घेऊन भारताला पहिला वर्ल्ड कप जिंकून तिनं दिलाय. ती सामनावीर ठरली. तिच्या सन्मानार्थ घराशेजारील रस्त्याला तिचं नाव सुद्धा दिलं गेलंय. दीप्तीची ही गोष्ट आज प्रत्येक मुलीला प्रेरणा देते. म्हणून हा व्हिडिओ भारतातील प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचवा आणि संवाद सेतूला फॉलो करा.